आमदार हिरामण खोसकर यांच्या घोटी येथील झालेल्या सभेला विजयी सभा असल्याचा आत्मविश्वास मतदार जनसामान्यांनी व्यक्त केला. इगतपुरी घोटी येथे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमदार खोसकर यांच्या प्रचारार्थ विराट महासभा पार पडली. या सभेची चर्चा संपूर्ण मतदारसंघात जोरदार होत असून सभेला आलेल्या मतदारसंघातील प्रचंड मतदारांनी व सर्वसामान्यांनी या कार्यक्रमाचे वातावरण पूर्णतः बदलून टाकले. कारण सुरू असलेल्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये आमदार खोसकर हे नेहमी प्रचारामध्ये आघाडीवर राहिले आहेत आणि ही आघाडी टिकून ठेवण्यात त्यांना प्रचंड यश प्राप्त झाले. मतदारसंघामध्ये खोसकरांचा झंझावात उभारी घेत आहे आणि त्यामुळे अनेक संघटनांकडून, प्रमुख व्यक्तींकडून खोसकरांना प्रचंड पाठिंबा मिळत आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत संपूर्ण मतदारसंघात खोसकर साहेबांच्या प्रचाराचे आणि कार्यकर्त्यांचे कौतुक होत असून गेल्या पाच वर्षामध्ये प्रचंड मेहनत, तळागाळातील घटकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आणि प्रत्येक गावामध्ये केलेली विकास कामे यामुळे मतदारसंघामध्ये खोसकरांबद्दल समाधान व्यक्त केले जाते. सभेच्या माध्यमातून सर्वच कार्यकर्त्यांनी खोसकरांचे व त्यांच्या कामांचे कौतुक केले. त्यांना विजयापर्यंत भरपूर मेहनत घेऊ असा आत्मविश्वास आणि विश्वासही जनतेने दाखवला. अजित पवार यांनी आमदार साहेबांच्या कामाचे खूप तोंड भरून कौतुक केले, कारण आपल्या मतदारसंघासाठी असलेली तळमळ प्रचंड या माणसामध्ये आहे आणि त्यामुळे मतदारसंघाचा विकास गाठता आला असे कौतुक त्यांनी केले. या सभेच्या माध्यमातून आमदार खोसकर हे पुन्हा आमदार होतील असा ठामपणे विश्वास सर्व मतदारसंघातून दाखवला जात आहे. यावेळी दोन्हीही इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यातील प्रमुख नेते मंडळी, कार्यकर्ते हे उपस्थित होते.